शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश संपन्न. नाशिक येथे विविध राजकीय पक्षांतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे नाशिक जिल्ह्यात शिवसेनेचे संघटन अधिक बळकट झाले. हा पक्षप्रवेश सोहळा राज्याचे मंत्री दादा भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी सतनाम राजपूत, सौ कविता कर्डक, अमोल नाईक, हरीश महाजन, कुणाल बागडे, सागर देशमुख आणि दत्ता दंडगव्हाळ यांनी शिवसेनेत अधिकृत प्रवेश केला आहे. मंत्री दादा भुसे यांनी पक्षप्रवेश करणाऱ्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांचं स्वागत करून त्यांना भावी राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मार्गदर्शन करताना मंत्री दादा भुसे म्हणाले की, आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक शिवसैनिकाने संघटनात्मक बांधणी मजबूत करावी, जनसंपर्क वाढवावा आणि विकास कामांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचावे. एकजुटीच्या बळावर येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिवसेना निश्चितच घवघवीत यश संपादन करेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. या कार्यक्रमास शिवसेनेचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या तसेच असंख्य शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ए शुभम, मागे सरक. ए मोबाईल मागे हो.
भाजपमध्ये होता, शिंदे गटात प्रवेश केला, काय कारण?
कारण फक्त एकनाथ शिंदे साहेबांचे विचार, कारण की त्यांचा आणि माझा ना थोडं कॉमन विषय आहे, का ते लाडकी बहिणींचे भाऊ आहेत आणि माझ्याकडे सुद्धा गेल्या 27 वर्षापासून जो मी कार्यरत आहे, आमचं एक मंडळ आहे साई सप्तशृंगी, सगळ्यात जास्त महिला या नाशिक शहरामध्ये त्या मंडळाच्या माध्यमातून त्या आमच्या मंडळाकडे आहेत आणि सगळ्यांचाच आग्रह होता का आपण यावेळेस शिंदे गटाकडून आपली उमेदवारी करावं आणि जे हुकुमशाही चालू आहे त्याला कुठेतरी आपण तोड द्यावं.
या ठिकाणी सागर देशमुख यांचा प्रवेश सोहळा, शिवसेनेत प्रवेश सोहळा होतोय.
भाजपकडून इच्छुक होता तुम्ही, का सोडलं?
माझ्यासाठी बाळासाहेब सानप यांनी आवरात्र आव दिन मला नागपूरपर्यंत घेऊन गेले, खूप जीव काढला, पण कुठंतरी वादळशाही समीकरण राहतं, त्यामुळं
सागर देशमुख यांचा शिवसेनेत महाराष्ट्र राज्याचे
भाजपकडून शिवाय देतात, तुम्ही फटका बसणार असं वाटतं?
आदरणीय दादा भुसे यांच्या उपस्थितीत प्रवेश होतोय.
सगळेच प्रभागामध्ये तुम्ही बघत आहात, एक 4 उमेदवार द्यायचे आणि 40-40 त्यांचे उमेदवार मागतायत तिथं.
त्यांचं शिवसेनेत सहर्ष स्वागत.
आता ते कोणाला देणार आणि कोणाला डावलणार याचा हिशोब तुम्हाला येत्या निवडणुकीत दिसेल.
हिंदुत्ववादी विचारांचा आणि युवा मंच आज शिवसेनेत आलाय. या
शब्द घेऊनच आम्ही आलेलो आहे, कारण की कविताताई झाले, मी झालो, सागर जाधव त्यांची आई आहे आणि चौथा जो पक्ष ठरवल आम्ही त्याची वाट बघतो.
एक मोठी युवकांची फौज सागर बरोबर आहे.
गेल्या 27 वर्षापासून लोकांची सेवा करतोय. कोरोना काळात मी ऑक्सिजन सिलेंडर स्वतःचे पैसे, आमच्या मंडळाच्या पैशाने घेऊन रोज दिनांक 42 दिवस 5,000 लोक सकाळी, 5,000 लोक संध्याकाळी. त्याच्यानंतर एक आमची एक संस्था आहे, त्याचा रामरोटीचा आम्ही रामरोटी म्हणून 18 महिने लोकांना मोफत तिथं योजना दिली. सोलापूर रेमडेसिवीर असो, प्रत्येक प्रत्येक जो काम करत आलो, नवरात्र असो, आंबेडकर जयंती असो, शिवजयंती असो, गणपती उत्सव असो, सगळेच कार्यात गेल्या 27 वर्षात.
राहुल.
खरं तर मला हा न्याय ना मागच्या पंचवार्षिकला, म्हणजे जो 8 वर्ष गेले माझे वाया, मागच्या वेळेस सुद्धा मी शिक्षक इच्छुक होतो, पण जे स्वप्न माझे तवा पूर्ण नाही झाले. आज एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून दादाजी भुसे साहेब, गोडसे साहेब, करंजकर आप्पा, बंटीजी तिदमे, सुहास अण्णा आमदार माझे, मी त्यांच्यावर सुद्धा माझे 10 वर्ष त्यांच्या बरोबर राहिलेलो आहे आणि त्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे आता.
शुभम, मागे सरक थोडं.